Marathi matrabhasha चॅनलवर आपले स्वागत. मुलांनो, आज आपण इयत्ता सहावी या पुस्तकातील सात नंबरचा धडा आपले परमवीर या धड्याचा अभ्यास करणार आहोत. पुरातन काळातील वीर पुरुषांच्या असामान्य पराक्रमाच्या कथा तुम्ही ऐकल्या असतील, पण आपल्या सर्वांच्या सुरक्षतेसाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणारे शूर सैनिक आजही आपल्या देशात आहेत. तर आहुती, आहुती म्हणजे प्राण अर्पण करणे, प्राणांचे बलिदान देणे आणि पुरातन म्हणजे प्राचीन काळ काळातील. त्यांच्या अतुलनीय शौर्याला वंदन करण्यासाठी त्यांना सन्मानपदक देऊन गौरवले जाते. जे वीर पुरुष असतात, ज्यांनी आपल्या सर्वांच्या सुरक्षतेसाठी स्वतःच्या प्राणांचे बलिदान दिलेले असते, त्यांच्या अतुलनीय, अतुलनीय म्हणजे ज्याची तुलनाच करता येणार नाही असे शौर्य त्यांनी गाजवलेले असतात आणि त्या शौर्याला वंदन करण्यासाठी त्यांना सन्मान पदक देऊन गौरवले जाते आणि म्हणजेच त्यांना सन्मान दिला जातो. परमवीर चक्र हा भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान आहे आणि परमवीर चक्र म्हणून एक सन्मान पदके अशा वीर लोकांना दिलं जातं. तर ते भारताच्या सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. हा जो परमवीर चक्र आहे हा भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. जमिनीवर, समुद्रात किंवा आकाशात शत्रूसमोर उभा ठाकलेला असताना अजोड असे धाडस, धैर्य दाखवणाऱ्या, आत्मसमर्पण करणाऱ्या वीरांना तो प्रदान केला जातो. तर परमवीर चक्र हा जो सन्मान आहे, हे जे सन्मान पदक आहे ते कुणाला अर्पण केले जाते? तर जो जमिनीवर, समुद्रात किंवा आकाशात शत्रूसमोर उभा ठाकलेला असताना केवळ अजोड असे धाडस, म्हणजे जे तोडता येणार नाही, जे संपणार नाही असे धाडस, शौर्य दाखवणाऱ्यांना, आत्मसमर्पण करणाऱ्या वीरांना तो प्रदान केला जातो. परमवीर चक्र हा फार दुर्लभ सन्मान आहे. आतापर्यंत फक्त एकवीस वेळाच हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. त्यातील चौदा वीरांना तर तो मरणोत्तर देण्यात आला आहे. मरणोत्तर म्हणजे मरणानंतर.
तर मुलांनो, तुम्हाला इथं चित्रात दिसत आहे हे परमवीर चक्र आहे. तर परमवीर चक्र पदक दिसायला अगदी साधे आहे. कांस्य धातूपासून बनलेले, छोट्या आडव्या दांडीवर सहज फिरेल असे, गडद जांभळी कापडी पट्टी हे त्याचे वैशिष्ट्य. पदकाच्या दर्शनी बाजूला मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह आहे. पदकाच्या मागच्या बाजूला परमवीर चक्र हे शब्द इंग्रजी आणि हिंदीत गोलाकार कोरलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन कमलपुष्पे आहेत. परमवीर चक्र पदकाचे डिझाईन सावित्रीबाई खानोलकर यांनी तयार केले. त्या मूळच्या युरोपियन, परंतु भारतीय सैन्यातील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी विवाह करून त्या भारतात आल्या. या देशावर त्यांचे प्रचंड प्रेम. त्यांनी भारतीय नागरिकत्व तर घेतलेच, शिवाय भारतातील कला परंपरांचाही खूप अभ्यास केला. मराठी, संस्कृत, हिंदी या भाषा त्या अस्खलितपणे बोलत असत. अस्खलितपणे म्हणजे न अडखळता त्या आपल्या इकडील भाषा बोलत असत. मुलांनो, इथे एक छान अशी गोष्ट दिलेली आहे, ती आता आपण बघूयात. इंद्रवज्र म्हणजे विजेचा कडाडणारा प्रहार. हे एक अजोड अजिंक्य असे शस्त्र समजले जाते. तर हे एक शस्त्र आहे, इंद्रवज्र हे एक शस्त्र आहे जे इंद्रदेवताकडे होते ते शस्त्र, म्हणून त्याला इंद्रवज्र असे म्हणतात. दधीची ऋषीच्या परमोच्च त्यागामुळे हे शस्त्र अमोघ झाले आहे. इंद्रवज्र कसे तयार झाले त्याविषयीची एक दंतकथा अशी. हजारो वर्षापूर्वी एका राक्षसाने जगातले सगळे पाणी पळवून नेले. निष्पाप माणसे पाण्यापासून तडफडू तडफडू आणि मरू लागली. या राक्षसावर कोणत्याच साध्यासुध्या शस्त्राचा परिणाम होईना. मग ते लाकडाचे असो नाहीतर धातूचे, त्याला हरवेल असे अमोघ शस्त्र बनवण्यासाठी काहीतरी दिव्य पदार्थ हवा होता. तो कुठे मिळणार? दधीची ऋषीच्या हाडांमध्ये असे दिव्य सामर्थ्य होते आणि दधीची ऋषीचे मानसिक सामर्थ्यही तेवढेच मोठे होते. लोकांच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःच आपल्या प्राणांची आहुती दिली.
आणि आपल्या अस्थींचे दान केले. या अस्थीतूनच तळपणारे इंद्रवज्र तयार झाले. राक्षसांचे निर्दालन झाले. दधीची ऋषींच्या अस्थीमुळे इंद्रवज्राला सामर्थ्य मिळाले. असेच अमोघ सामर्थ्य भारतीय सेनेला मिळते ते या परमवीरांकडून, त्यांच्या शौर्यातून, त्यांच्या अत्युच्च अशा बलिदानातून. मुलांनो, दधीची ऋषींनी लोकांच्या कल्याणासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. ऋषींच्या अस्थीमुळे इंद्रवज्राला सामर्थ्य मिळाले. तसेच अमोघ सामर्थ्य भारतीय सेनेला मिळते ते या आपल्या परमवीरांकडून. मुलांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकातील पुढच्या पेजवरती एकवीस महान परमवीर त्यांची नावे दिलेली आहे आणि त्यातलेच एक परमवीर फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सिंग सेखा यांच्याबद्दल इथे ह्या पाठामध्ये माहिती दिलेली आहे, ती आपण वाचूयात. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सिंग सेखा चौदा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी शत्रूची सहा सेबर जेट विमाने श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला करण्यासाठी झेपावली. तेथे नियुक्तीवर असणारे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा सावध होतेच, पण धावपट्टीवर अचानक उडलेल्या धुराळ्यामुळे त्यांना उड्डाण करता येईना. धावपट्टी थोडी दिसू लागेपर्यंत शत्रूची विमाने माथ्यावर अगदी खालून घोंगावू लागली होती. गोळ्यांच्या फैरी झाडत होती. तरीही प्राणांची पर्वा न करता फ्लाइंग ऑफिसर सेखांचे नॅट विमान क्षणार्धात वर झेपावले. त्यांनी हल्लेखोर सेबर जेट विमानांचा प्रतिकार जोमाने सुरू केला. पाहता पाहता दोन विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असताना निकराची लढाई त्यांनी चालूच ठेवली. शत्रू संख्येने जास्त होते, पण त्यांच्या या धाडसी हल्ल्याला पाठ दाखवून पळून गेले. पाठ दाखवून पळून गेले म्हणजे पळून जाणे. श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र बचावले. तर त्यांच्या ह्या कामगिरीमुळं श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र वाचले. परंतु हाय, या भीषण युद्धात फ्लाइंग ऑफिसर सेखांचे विमानही कोसळले आणि त्यांनी आपले प्राण गमावले.
फ्लाइंग ऑफिसर सेकांना मृत्यू प्रत्यक्ष समोर दिसत होता. मात्र त्याही परिस्थितीत कमालीचे उड्डाण कौशल्य वापरून प्रचंड निर्धाराने ते शत्रूला सामोरे गेले. कर्तव्य म्हणून नव्हे तर असामान्य धैर्याने ते लढले. परमवीर फ्लाइंग ऑफिसर सेका यांना सलाम. देशसेवेसाठी प्राणांचे मोल देणाऱ्या या परमवीर धारकांची माहिती डब्ल्यू डब्ल्यू परमवीर चक्र डॉट कॉम या इंटरनेटवरील संकेतस्थळावर जरूर वाचा. हे परमवीर विविध जातीधर्माचे आहेत असे तुम्हाला दिसेल. आपल्या जखमा आणि प्राणांतिक वेदनांची पर्वा न बाळगता परमवीरांनी शत्रूशी दोन हात कसे केले, त्यांच्या प्रेरक स्फूर्तिदायक हकीकती जरूर जरूर मिळवा आणि वाचा. तर मुलांनो, तुम्हाला हा धडा समजलाच असेल. तर अशाच नवनवीन धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या Marathi matrabhasha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.